जय श्रीराम. सर्वांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जे लोक माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब करताय, त्या सर्वांचे माझे मनापासून खूप खूप धन्यवाद. आभार आहे, आभारी आहे मी तुमची. आजचं आपलं सकारात्मक वाक्य आहे, मी एक क्रिएटिव्ह, सर्जनशील समस्या सोडवणारी आहे आणि मी नवनवीन उपाय शोधते किंवा शोधतो. मी एक क्रिएटिव्ह, सर्जनशील समस्या सोडवणारी आहे आणि मी नवनवीन उपाय शोधतो किंवा शोधते. मी जसं सांगितलं, कोणतंही क्षेत्र असो, विद्यार्थी असो, कोणतंही वय असो, प्रत्येकाला त्यांचं काम करताना, अभ्यास करताना, अध्ययन करताना प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये काही ना काहीतरी अडचणी छोट्या मोठ्या प्रमाणात काही ना काहीतरी समस्या, प्रश्न हे पडत असतात. आपणच आपले प्रश्न सोडवत असतो. हो, आपणच आपले प्रश्न सोडवतो किंवा मीच माझे प्रश्न सोडवणारा, समस्या सोडवणारी आहे. मी समर्थक आहे. माझ्यामध्ये तेवढा आत्मविश्वास आहे, ती ताकद आहे, ती शक्ती आहे, ती सकारात्मक ऊर्जा माझ्यामध्ये आहे की त्या समस्या मी स्वतः सोडवू शकते किंवा सोडवू शकतो. तसंच आपण समाजाचे पण काही देणं लागतो, समाजाचंही काही ऋण आपल्याला आहे. ते समाजाचं ऋण फेडण्यासाठी जर एखादी व्यक्ती कोणी असो, लहान मुलं मुली किंवा कोणी स्त्री पुरुष, वयोवृद्ध व्यक्ती जर तुमच्या संपर्कात असतील, त्यांना काही अडचणी असतील, समस्या असतील, प्रत्येक अडचणी आणि समस्यांचा उपाय एकच पैशाच्या बाबतीत त्यांना मदत असा नसतो. तुम्ही स्वतःहून तुमचा वेळ देणं, त्यांच्यासाठी काही काम करणं किंवा एखादी गोष्ट सहज बोलता बोलता, जसं आपण म्हणतो की काही व्यक्ती जशा आपल्याला भेटतात तसं आपणही इतरांना आपले आलेले अनुभव किंवा आपल्या जवळचं ज्ञान त्यांना शेअर करून त्यांच्या जीवनातील त्यांच्या पुढं पडलेले काही प्रश्न, काही समस्या आपण सहज सोडवू शकतो. तर तेवढा वेळ देणं आणि ते समाजाचं ऋण, मी काही समाजाचं देणं आहे या भावनेने जर असं एखादं सामाजिक कार्य तुम्ही जर निष्ठेने करू शकत असाल तर नक्कीच करा. मी जसं सांगितलं की क्रिएटिव्ह, सर्जनशील म्हणजे प्रत्येक बाबतीत मी काम करताना नवीन, त्याच्यामध्ये नवीन पद्धतीने मी ते काम कसं करू शकते किंवा कसं करू शकतो, तर माझ्यामध्ये ती क्रिएटिव्हिटी आहे, ती सर्जनशीलता माझ्यामध्ये आहे. ते काम नाविन्यतेने पूर्ण करायचं.
की ज्यामुळे, ज्या नाविन्यतेमुळे त्या कामात आणखीन आनंद, आणखीन सकारात्मकता, अजूनही वाढ, विपुलता आणि समृद्धी ही आकर्षित होईल, असं नाविन्यपूर्ण काम, अशी सर्जनशीलता माझ्यामध्ये आहे. मग हे काम करत असताना जर काही प्रश्न पडत असतील, जर काही समस्या, अडचणी येत असतील, तर त्याही सोडवण्याची क्षमता, त्याही प्रकारची क्रिएटिव्हिटी ही माझ्यामध्ये आहे. मी समर्थक आहे, ते समर्थक आहे ते करण्यासाठी. त्यासाठी मी नवनवीन उपाय शोधते, शोधणारी आहे. ते उपाय मी अंमलात आणणारी आहे किंवा अंमलात आणणारा आहे. खूपच साधी, सरळ, सोपी वाक्य असतात. मी जसं पहिल्यापासूनच सांगते, दिसायला एकदम साधी सोपी वाक्य असतात, पण खूप अर्थपूर्ण वाक्य असतात. हा व्हिडिओ बघताना ज्यावेळेस तुम्ही रोज ही वाक्य ऐकता, किमान जे जी नवीन वाक्य तुम्ही रोज ऐकता ते रोज ही वाक्य थोडीशी दिवसभर जरी मनात ठेवली आणि ती सकारात्मक ऊर्जा तुम्ही ब्रह्मांडामध्ये सोडली तरीसुद्धा तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. तरीसुद्धा तुम्हाला तुमच्यामधलीच सकारात्मक ऊर्जा तुम्हाला नक्कीच जाणवेल. मी एक क्रिएटिव्ह, सर्जनशील समस्या सोडवणारी आहे आणि मी नवीन उपाय शोधते किंवा नवीन उपाय शोधतो. सतत हसत राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा, समाधानी राहा. सगळ्यात महत्त्वाचं, सकारात्मक राहा. मी रोज माझ्या व्हिडिओजमधून सकारात्मक विचार, सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. या ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचत असतील, तुम्ही त्या स्वीकारत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.